Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज आम्ही जात आहोत आमच्या खारघरमध्ये अ, मेला लागलेला आहे. त्याच्यामध्ये स्पेशल म्हणजे फिश एक्वेरियम आहे अ, मुलांसाठी बघण्यासाठी. झाले की आम्ही आम्हाला जायला मिळत नव्हतं, म्हणजे टाईमच मिळत नव्हता, कारण तनुची परीक्षा वगैरे चालू होती, त्यामुळे आम्हाला जायला मिळालं नाही. सो आज फायनली तो दिवस आलेला आहे आणि आम्ही जात आहोत फिश एक्वेरियम बघायला. तर अ, तसं त्यासोबत आम्ही मो- मेलासुद्धा फिरणार आहे. तिकडे तिकडे भरपूर आम्ही काय काय धमाल करतोय हे तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, आपण न वेळ घालवता लवकरात लवकर निघूया. चला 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 लवकर, पप्पा खाली उभे आहेत, ओरडतील. So excited Tanisha? Excited? You you also excited? Yes.
Ishami, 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 Ishami.
Ruda Ruda. So आता आम्ही निघालेलो आहे फायनली आणि बाहेर पडल्यावर एवढी थंडी आहे ना, म्हणजे भरपूर थंडी आहे. आमच्या खारघरमध्ये तर ज- भरपूर आहे, पण थंडी चांगली वाटते सगळ्यांना, थंडी सगळ्यांनाच आवडते.
Bye.
तर अ, चला आता आपण निघूया, लवकर जाऊया. भरपूर धमाल करायची आम्हाला तिकडे जाऊन. भरपूर एक्सायटेड आहे मेल्याला जायला आणि तनू तर जास्तच एक्सायटेड आहे ना तनू?
Bye bye.
अरे बाय बाय नाही करायचं आता, आपण त्यांना घेऊन जायचं मेल्यामध्ये.
Huh?
तक्षू तिकडे काय काय धमाल करणार हे दाखवायचं आपल्याला, आहे ना? तक्षू आणि तनू किती धमाल करणार तिकडे ना.
Wow.
So चला आता आपण डायरेक्ट मेल्यामध्ये गेल्यावर भेटूया. वाव, ये आपण आलो फिश एक्वेरियमला.
Huh? Wow. Papa, fish. Papa, fish eh?
Yes, fish.
Yes. Bye, fish. Papa. Yeah, fish.
बाई, फिश बघ एवढा मोठा आहे.
Me.
Takshu,
हा कुठे? Bye bye, fish.
ये.
बाजूला मेला पण आहे. Wow. Oh, mommy, mommy, fish, fish, fish.
So आता आम्ही आतमध्ये एंट्री करत आहोत. प्रल्हाद.
Wow.
Fish. Yeah.
बाबू, हात पकड दादा.
Fish. Yeah. Huh? Fish.
Yes.
Yes. Fish tunnel.
हा, मी दाखवते.
Fish. Hello.
हे जे छोटे आहेत.
लाईट नाही लावली.
Wow, Papa.
हो,
Wow.
रोजी.
हे कुठले आहेत?
दिले ना राम.
रोजी.
Fish.
इकले इकले बघ इकले.
येस.
या साईडला तर काढलेच नाही.
मोठे वाले नाही आहेत काय?
आहेत ना आतमध्ये आहे ना. एवढं संपलं थोडी लगेच. किती काढणार आहे? जाऊ दे, सोड ना, मी एकदाच काढणार, एवढं कुठे काढणार?
हे व्हाईट आहेत.
हो, फिश आहे.
चला ये.
फिश आहे, फिश.
बघितलं.
Wow.
हम्म.
पॉपलेट टाईप वाटतात ना?
हो, पापलेट व्हाईट. हे बघ बाई, प्रल्हाद, हे कसे आहेत?
हे माहिती आहे.
Wow.
Angel fish, Takshu, angel.
Any Papa.
Angel fish.
You angel.
चला चला या.
Fish.
ते तर बघितलंय.
Wow.
हे टायगर ना, टायगर ऑक्सर ऑस्कर.
मग काय आहे?
हे रागेश तसं फिश.
मग काय आहे मी? हा?
फिश.
फिश आहे बाळा.
Wow.
ये ये तक्षू, ये Takshu.
Wow, mummy. Wow, mummy, काय आहे मी? मी. Wow.
उचलून नाही असं बघ.
एस के गोल्ड. हे बघ, हे फिश एस के गोल्ड आहेत.
फिश आहे. ये.
तक्षू चला.
तो माणूस काय माहिती मारून खात होतो आधी, आपण कापलो तेव्हा तो मारत होता तो, ती फिश होती.
गोड्या पाण्यासाठी काय ना.
कापून खाऊ शकतोय.
चला चला तक्षू, एसी येते. चला चला. थांब थांब, आपण ह्याच्यावरून काढूया ते.
काय इथे बाहेर फोटो, किती मोठा फोटो फिश आहे. या बघ. हा.
तनू आहे बाबा, बोलाय की काय?
ते येडी आहे काय?
हो ग तक्षू, हा बघ केवढा मोठा बघ, हा बघ ब्लॅक कलरचा, हा बघ केवढा मोठा आहे. हा बेटा प्रल्हाद, प्रल्हाद, हा बघ, हा बघ.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा तर हा मोठा आहे.
हे तलवार. हा काय फुली वहा.
तो आरवाना आहे अगर आले बघ, आरवाना आहे हा.
काय आहे? हे हा बघ केवढा मोठा तनू.
डेंजर आहे तो, डेंजर.
हो.
त्याचं तोंड असं खोलतो असं.
हा.
मम्मी मम्मी
आता कुठे चाल?
आता आले तर पूर्ण फिरा.
तर फिरायचं ना, फिरायला मला फिरायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
मग कशात प्रॉब्लेम आहे?
अबो इकडे असं.
आता कळेल तुला कसं प्रॉब्लेम. फिरायला मला बेटा काहीच प्रॉब्लेम नाही, बिंदास फिर तू, रात्र सकाळपर्यंत फिर. हा हा
नाही, एक वर्षापर्यंत फिरणार.
हो जा गार्डन.
मम्मी.
पर्स बघ तिकडे.
दे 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 दे. अरे बघ. हे बघ. हे बघ, हे बघ. फक्त बघायचं, घ्यायचं नाही काय.
हे काय आहे? पेन आहेत का त्रिशूलवाले?
पेन आहे, पेन आहे, सगळे पेनच आहे ते. काय नाही ते बेटा, काय नाही, काय नाही.
भारी आहे ना?
रेडियम आहे, रात्री झोपताना लावतो ना बेडरूम मध्ये.
हा माहिती, स्टार वगैरे आमच्या बाबाने आणलं होतं आमच्या बेडरूम मध्ये लावायला. वाव, हे बघ तनूला कंपोस्ट पेटी कशी आहे.
काय आहे?
कंपोस्ट पेटी आहे ती.
कंपोस्ट आहे.
नाही पण हे काय आहे ना ते बोलतोय.
फण आहेत रे, दिलेली आहेत.
हं?
फणं दिलेली आहेत.
हं?
नको, एले बोरिंग आहे.
नको तुला, जाऊ दे, चल चांगली गोष्ट आहे.
घे माझ्यातर्फे.
चल चांगली गोष्ट आहे, चल रे, नकोय तिला.
अरे बापरे, किती खाणे ते.
नाही नाही, चांगलं आहे, चल.
नको बोलू.
ते पोर माझी समजदार आहे, ते जिद्द नाही करायला. यार की नाही माझी पोर. चल.
तो बघ, हे काय आहे पप्पा आतमध्ये गाड्या दाखव.
ते काय नाही, बेकार आहे. ये. हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय आहे बघ.
त- तक्षू इथे बघू दे, तक्षू इथे बघू दे, इकडे बघ. हे काय आहे?
ए, काय पप्पा वाज देत.
हो, घाल ना, घाल ना, घाल ना प्रल्हाद.
आयन मांगली आंगली पकडती है.
हो पप्पा, भू झाला.
चलो उधर आगे चलो. चल इथं पुढे जा.
वाव, ते पण तिकडे हेअरबँड्स आहेत तनू त्या साईडला, चांगले चांगले हेअरबँड्स. काय ते?
काय माहिती.
हायलायटर आहे.
हे काय झालं? काय काय असतं?
अक्षू.
साप साप.
हो.
मग टोर्नाडो टोर्नाडो.
आलो आता खाण्या विकायला लागला.
हेअरबँड्स वगैरे आतमध्ये ये ना. ओ चल बाळ.
शू शू गोटी शू गोटी गोटी शू गोटी. तुला बोलली
मला माहिती होतं.
हा
नाही, मला
हा नको काय बोलली तू?
मला माहिती होतं, मला पक्का माहिती होतं.
वाव, कडे छान आहेत ना गुड्डू,
सो तुम्हाला इकडे खूप सुंदर सुंदर कडे सुद्धा बघायला मिळतील बघा.
भारी आहेत ना.
खूप प्रकारचे व्हरायटीज आहेत गोल्डमध्ये, ऑक्साईडमध्ये, सिल्वरमध्ये.
ए नेलपेंट इकडे मी आता घेऊन आली नेलपेंट.
इथे नेल पेंट सुद्धा आहे बघा. वेगवेगळ्या रेंजमध्ये, वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथे क्लिप्स आहेत, टिकल्यांचे पॅकेट्स आहेत आणि इथे सगळे क्लिप्स आहेत बघा, छोटे मोठे.
तक्षू
हे सगळे क्लिप्सचे व्हरायटीज आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये,
ये ना तनू,
पण खूप कॉस्टली आहे इकडे. हे भलेच भरपूर व्हरायटीज दिसत आहेत पण भरपूर कॉस्टली आहे. इथे बघा इयरिंग्स आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, झुमकामध्ये आहे, प्लस टॉप्समध्ये पण भेटतील तुम्हाला, पण हाय रेंजवरतीच आहेत हे पण
हे किती छान आहे ते बघ तनू.
पाहू शकता. खूप छान छान व्हरायटीज आहेत झुमक्याची.
कुठे गेला? इकडे कोण आहे माणूस?
हा मग काय
सगळे इयरिंग्स आहेत बघा, हे छान
काय घ्यायचं?
तू बघायची, बाप्पा बघत होता.
झुमके आहेत.
हा माझी मुलगी हुशार आहे.
हे पण किती छान आहेत. हे झुमके पण किती सुंदर आहेत.
तीन सौ पचास का, तीन सौ पचास
सबका अलग अलग रेंज है क्या?
सब अलग अलग रेट है।
ये स्मॉल इसका कितना है? किधर गया ये? ये वाला है.
ये एक सौ बीस का है, ये एक सौ बीस का है, ये दो छोटा रोज गुलाब अच्छा क्वालिटी सो दो सौ पचास का है, बड़ा तीन सौ पचास का है। इसमें मैंने एक सौ अस्सी आता है इसको होलसेल
थ्री फिफ्टी का बहुत कॉस्टली ना वो, छोटा तो है वो साइज के
देखो ना, अच्छा जैसे क्वालिटी है, क्वालिटी है इसलिए रेट है उसका। देखो पहले इसमें देखो, इसमें क्वालिटी
बाकी सगळीकडे इथे इयरिंग्स आहेत, हेअर क्लिप्स आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. इथे हेअरबँड्स आहेत न्यू पॅटर्नमध्ये. इथे नेकलेसेस आहेत. भरपूर व्हरायटीज आहेत, बट त्या लोकांनी जे कॉस्टिंग ठेवलेली आहे त्याची ती खूप हाय आहे, त्यामुळे इथे घेता येत नाही.
हजार रुपयाचं हे कानात
आता इथे बघा, इथे मी दहा इथे दहा दहा रुपयाला सेल लागलेला आहे, तर मी इथे आलेली आहे.
सॉरी
तर बघूया आपल्याला इथे काय चांगलं इंटरेस्टिंग मिळतंय का.
चांगलं वाटेल गुड्डू.
सो मी ते ऑक्साईडचे हे इयरिंग्स घेतलेले आहेत, ते मला खूप आवडले आहेत. खंबरियार तार खम, हे दहा रुपयाला मला आवडले कानातले,
काय घेतोय अजून?
तो लगा दो.
स्वस्त आहे का बघ अजून?
दहा रुपये.
गयातील काळी फौज, लक्ष्मी हार.
सो मी ब्लॅक कलरचा रबर आणि एक ऑक्साईडचे इयरिंग्स बाय केलेले आहे.
आपके साजन आपके चूड़िया ला देंगे यार.
ते टक ते टक, इसमें रखो, इसमें रखो भैया जी.
आइए साजन जी, शुभम ज्वेलरीज में आइए.
या साईडला पण तुम्हाला भरपूर दहा दहा रुपयावाले व्हरायटीजवाले हेअरबँड्स आणि क्लिप्स मिळतील.
तो कीजिए, रंगी बिरंगी चुड़िया ही चुड़िया.
आम्ही ह्याच्यातले दोन तीन क्लिप्स तनूला घेतले आहेत.
हाँ, पैसे नहीं.
बाहेर जाताना लावताना खूप छान वाटतात. हे बटरफ्लायचे पण बघा किती सुंदर आहेत.
ज्वेलरीज मध्ये आपणास मिळेल
हे सगळे दहा दहा
थांब बेटा, एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
फक्त दहा रुपयात सोबत हजारो व्हरायटी.
रुपयावालेच आहेत, सेल लागलेला आहे.
साडेतीन, बक्कल, क्लिप फक्त दहा रुपये. झुमका, हार, कानची बाली सिर्फ दस रुपया.
इकडं ब्रेसलेट बघ दहा रुपयाचं.
बांगडी, नेल पेंट, रबर बो
हे बघ.
हा ब्रेसलेट.
फक्त दहा रुपये.
हां,
ब्रेसलेट, लॉकेट, चैन, अंगठी फक्त दहा रुपये. या या आपलं स्वागत आहे शुभम इमिटेशन ज्वेलरीज मध्ये.
कुठलं घेऊ? हे चांगलं वाटतंय काय? नाही ना, नको.
झालं झिंग झिंग झिंगाट, शुभमचा धूम धडाका सैल.
गल्यांचं पण दहा रुपयाला.
झिंगाट झिंगाट ज्वेलरी, झिंगाट व्हरायटी, झिंगाट रेट फक्त दहा रुपये. शुभम इमिटेशन ज्वेलरी म्हणजे झिंग झिंग झिंगाट, शुभमचा सैल सैल.
हॅलो.
इथे पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे बँगल्स आणि कडे मिळतील तुम्हाला. ऑक्साईडमध्ये पण आहे, गोल्डमध्ये पण आहे, कलर्समध्ये पण आहे. खूप छान छान व्हरायटीज आहेत. बट हे दहा रुपयाचे नाहीत, हे कॉस्टली आहेत.
ये रेड, ये वाला, या इधर ये वाला, या इधर ये वाला.
हे पण महाग आहे. ते पण छान आहे ना, आंबाड्याचा लावायचा ब्रॉच.
इथे तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळतील, बघेल तेवढे कमीच आहेत, भरपूर ॲक्सेसरीज आहेत. तर तुम्ही कधी वेळ मिळाला तर नक्की या मेल्याला भेट द्या आणि तुम्ही येऊन इथे शॉपिंगसुद्धा करू शकता. बट आम्ही ते काही शॉपिंग केलेली नाही आहे. आता आम्ही चाललो आहे मेल्याकडे, कारण तनूला इंटरेस्ट आहे जास्त मेल्याकडे, तर आम्ही जात आहे आता मेल्याकडे.
सौ का पकड़ेगा सर.
एक सौ का.
हाँ, रेड चिल्ली में आएगा. नाचनी लागली का
ये भाई नाचने से भाई, ये भी नाचने का है ना, ये बीटरूट का है.
बीटरूट का है मैम.
ये मंचूरियन कितने का पैकेट हो?
सौ का पकड़ेगा.
एक सौ का. तो महिला म्हणताय महिला हाँ?
पान
ये क्या
वो अनारदाना बोले सर, डाइजेशन पर्पज के लिए बहुत अच्छा है.
डाइजेशन के लिए
डायजेस्ट के लिए.
कैसा है ये?
इथे भरपूर कलरफुल बडीशॉपसुद्धा तुम्हाला टेस्ट करायला मिळेल, म्हणजेच तुम्ही बाय करू शकता, पण बाय बरोबर तुम्ही टेस्टसुद्धा करू शकता. इथे लाईनीने सगळे गेम्स भेटतील तुम्हाला. ग्लासेस ठेवलेले आहेत, बॉलनी त्याला पाडून त्याच्यावरती तुम्हाला बक्षीस आहे. आणि इकडे सुद्धा गेम्सच आहेत बघा, बट त्यांची सगळी सेटिंग असते ॲक्च्युली. इथे बघायला गेलं तर आपण जरी काय जिंकलो तरी ते खूप छोटं असतं, म्हणजे जे लावलेलं आहे ते मिळतच नाही, जे छोटं गिफ्ट्स असतात तेच आपल्याला मिळतं. आणि प्रत्येकाचं म्हणजे तुम्ही जे पण तुम्ही घ्याल गेम खेळायला त्याची कॉस्टिंग आहे एक तर हंड्रेड, एटी नाही तर फिफ्टी, हे त्यांचे कॉस्ट ठरलेले आहेत. इथे आम्ही ट्राय केलेलं आहे, आता बघू.
नंबर वन.
सो फायनली आम्ही पोचलेलो आहे मेल्यामध्ये आणि तनू आणि तक्षू खूप एक्सायटेड झालेले आहेत राईड्स बघून. आज कोण गर्दी नाही दिसत आहे प्रल्हाद?
अरे ऑर्डर दिवशी आलोय ना, गुरुवार संपायच्या वेळ आलोय आपण रात्री.
अच्छा,
गर्दी
आज जास्त गर्दी दिसत नाहीये, कारण आज आम्ही ऑड डेच्या वेळेला आलेलो आहे, त्यामुळे जास्त गर्दी दिसत नाहीये, म्हणून व्यवस्थित एकदम बघायला मिळतंय आम्हाला. ट्रेन बघ तिथे छोटीशी.
ओ मम्मी, काय आली? मी
ट्रेन ट्रेन तक्षूला बसव ना,
तुला बसायचं ना?
बसते बेटा जा. ए बापरे,
याच्या याच्या या बोटीमध्ये तनू बसेल का बोट खाली बसेल?
हे एवढं डेंजर नाही तरुण, माहिती आहे आपण बसलो होतो तिकडे, माहिती आहे असं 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 व्हायचं, असं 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 ते
हो. हा, त्याला तू थोडा जोरात थांब बोलला आणि मी तर एकटी चढत होते.
तुला मी पकडलं ना.
ती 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 पोरगी घाबरते. सो आता तक्षू आणि पप्पा आणि तनू चालले आहे ड्रॅगन ट्रेन मध्ये बसायला. आता आपण बघूया ह्यांची काय धमाल येते ती. आता आमच्या तक्षूचं रिएक्शन बघायचंय, काय करतोय तक्षू. चला आता बसलेले आहेत मस्तपैकी. तनू, तनू, तनू. आता ट्रेन चालू झाली आहे आणि आता बघूया तक्षूची काय रिएक्शन आहे. अजून तर घाबरलेला नाहीये, बघू आता. हाय.
सो खूप धमाल आली आम्हाला मेल्यामध्ये आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. तर अ, कसं वाटलं तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.